आणि दुर्दैव एका गोष्टीचं की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कळलंच नाही हो आणि त्यांनी प्रेम आणि व्यवसायामध्येच गल्लत करायला लागले हेच बाळासाहेब ठाकरेंचे उत्तर अधिकारी आहेत हे वंदनीय बाळासाहेबांनी हयात असतानाच आपल्याला सांगितलं होतं ते बोलताना म्हणतात की एक बहीण गेली तर हरकत नाही दुसऱ्या बहिणी आणो पंधराशे रुपयाला या राज्यातलं नातं विकाऊ नाही हो प्रेमात व्यवसाय नसतं आणि पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं कारण का व्यवसायात प्रेम करायला गेला का घाटेगा दंदा होईल पण ऑक्टोबरच्या इलेक्शन नंतर मी तुमचाच भाऊ आहे जसे दहा हजार रुपये दिले तसे परत घ्यायची ही ताकद माझ्यामध्ये आहे जेव्हा संसदेतलं वातावरण अनेक वेळा पत्रकार मला विचारत दिल्ली कशी आहे म्हणलं दिल्ली मे हवा बहुत बदल चुकी आहे कारण आम्ही जरी विरोधात असलो तर असे वागतो जणू का आम्ही सत्तेत आहोत आणि जे शपथ घेऊन सत्तेत बसलेले आहेत ते हारून मंत्री झाल्यासारखे असे दुखीत असलेले आहेत त्यामुळे दिल्लीतलं वातावरण खूप बदललेलं आहे आता आपल्याला महाराष्ट्रामधलं वातावरण बदलायचं आहे आणि नुसतं वातावरण नाही सर बदलायचं ही मोठी जबाबदारी आपल्याला सगळ्यांना इथून घ्यायची उदयच्या आणि अनन्यऊ जयंतरावांच्या भाषणामध्ये पुढची दिशा ही आघाडीची काय असेल जागा वाटप ह्या बद्दल त्या दोघांनी आपल्याला मार्गदर्शन केले मी कार्यकर्त्यांनातला एक विचार आपल्या सगळ्यांना नाता नानाही आलेले आहेत मी विनम्र विनंती करीन सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने की तुम्ही जो काही निर्णय कुणाला जे तिकीट द्यायचं आहे ते द्या पण लवकरात लवकर ते अनाऊन्समेंट करा कारण आज प्रचंड उत्सुकता आहे प्रत्येकाला काम करायचं आहे सगळ्यांच्या यात्रा सुरू झालेल्या आहेत यात्रांना अतिशय अपेक्षेपेक्षा जास्त रिस्पॉन्स येतोय आणि मला खरं तर विचाराल तर आपले जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने निवडून आले मला ज्या दिवशी मी आणि अमोलदादा निवडून आलो आमच्या सीट काही प्लसमध्ये धरल्या नव्हत्या त्याच्यामुळे जा सगळ्यात जास्त संघर्षात आणि माझं म्हणजे त्या सगळ्या भगिनींमध्ये ह्या भगिनीवर सगळ्यात जास्त विशेष प्रेम असल्यामुळे माझ्याकडे सगळ्यांचंच जास्त लक्ष होतं आणि जेव्हा त्याच्यावर बोलणार मी पण त्या सगळ्या ज्या पद्धतीने मतदान झालं त्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे आमच्याकडे तर खासदार आमदार कारखानाच म्हणजे साखर कारखाना दूध संघ सोसायटी सरपंच ग्रामपंचायत सगळी गेली होती काहीच राहिलं नव्हतं म्हणजे मी आणि अमोलदा एकामेकाला फोन करून म्हणायचा आता काय करायचं ते म्हणले आता काय करायचं असं करत करत आम्ही दोघांनी प्रचार केला पण त्या अडचणीच्या आणि संघर्षाच्या काळात ज्या पद्धतीने उद्धवजी तुमचा आणि काँग्रेस पक्ष जो ज्या पद्धतीने आमच्याबरोबर उभे राहिला आहे हे आम्ही कधीही विसरणार नाही आणि आता जेव्हा प्रचाराची वेळ आहे तेव्हा आम सगळ्या एकतीस खासदारांच्या वतीने मी आपल्याला शब्द देऊ इच्छिते की कष्टांची परिकाष्ठा तुम्ही आमच्यासाठी जी केली त्याच्यापेक्षा आम्ही एकतीस खासदार गुंजभर जास्त कष्ट करू पण जास्तीत जास्त आमदार निवडून आम्ही तुमच्यासाठी निवडून आणू एकामेकाचा प्रचार करण्यासाठी जे काही आमचा वेळ असेल तो तुमच्यासाठीच आज नंतर आहे आणि ज्या स्कीम्सबद्दल म्हणजे जयंतरावांना अर्थकारण आपल्यापेक्षा आप सगळ्यांपेक्षा जास्त कळतं आणि जयंतरावचाच भाषणाचा धागा घेऊन मी पुढे आपल्याला सांगू इच्छिते की अनेक योजना हे करतील अजूनही येतील पण गमतीचा भाग मला असं वाटतो की लोकसभेपर्यंत कुणालाच त्यांची बहीण आठवली ना नाही <laughs> रिझल्टनंतरच बहिणी आठवायला लागल्या ला ला। आणि दुर्दैव एका गोष्टीचं की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कळलंच नाही हो आणि त्यांनी प्रेम आणि व्यवसायामध्येच गल्लत करायला लागले प्रेमात व्यवसाय नसतं आणि पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं कारण का व्यवसायात प्रेम करायला गेलं का घाटेगा धंदा होईल आणि जर प्रेमात पैसे आले तर त्या म्हणतच नाहीत त्यामुळे दुर्दैव या महाराष्ट्राच्या सरकारचं की त्यांना व्यवसाय आणि प्रेतम प्रेमातलं अंतरच कळलं नाही ते बोलताना म्हणतात की एक बहीण गेली तर हरकत नाही दुसऱ्या बहिणी आणो पंधराशे रुपयाला या राज्यातलं नातं विकाऊ नाही हा हो। आमच्या नात्याचा अपमान आहे निरागास असणारं बहीण भावाचं जे प्रेम असत त्याला किंमत लावायचं पाप या महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे आणि त्यातून आमचे दोन वीर बंधू या राज्यामध्ये बंधू राजांची कमतरता नाहीये आणि दोशे दोघ जण परवा भाषणात असं म्हणाले की आमचं लक्ष आहे कुठली बहीण कुठे मतदान करते आणि एक जण नाही दोघं दोघं म्हणलेत म्हणले कधीतरी पोटातलं हे ओठात येतच आणि सत्य कधीच लपवता येत नाही आणि त्याच्यामुळे दोघंजण असं म्हणाले की काळजी करू नका आमचं लक्ष आहे तुमच्यावर पंधराशे रुपये आज तीन ना हजार नाही पाच नाही दहा हजार देते आणि दुसरा म्हणतो की मी लिस्ट आता मला हे माहितीच नव्हतं की महाराष्ट्रामध्ये लिस्ट रिव्ह्यू होणार आहे बहिणींची म्हणजे पहिलं नातं जोडलं नंतर मतदान चेक करणार आणि नंतर चेक करणार की नातं आहे का नाही म्हणजे यांचं कुठलंही नातं प्रेमाचं नाहीचं आहे ते फक्त मताशी जोडलेलं नातं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की डिसेंबरमध्ये आम्ही बघणार आहे कुठल्या बूथवर किती मतं पडली त्याप्रमाणे पुढचं म आम्हाला पैसे आम्ही देणार आहोत मला या दोन्ही भावांना विनंती करायची आहे की तुम्ही सगळ्या बहिणींचं नाही एकाच भगिनीचे पैसे परत घेऊन बघा काय करायचं आहे त्यामुळे या सगळ्या यांच्या गलितच्या राजकारणामध्ये या त्यांच्या गलित राजकारणांमध्ये नातीपणे आणतील असं आम्हाला वाटलं नव्हतं पण तेही म्हणजे ते, ते राहिलं होतं तेही त्यांनी ते ते पूर्ण केलं आणि उद्धवजींनी ज्याचा उल्लेख केला उद्धवजी उद्धव आपली जी लढाई चालली आहे सुप्रीम कोर्टात मराठीमध्ये म्हणे शाण्याने कोर्टाची पायरी चढू नये आम्ही तर सगळे सुप्रीम कोर्टाची चढून बसलो छोटा कोर्ट धरलाच नाही आम्ही पण मी आवर्जून आज जितेंद्र आवाड इथे आहेत देशमुख साहेब दिल्लीला येतात पण मी अनिल परब आणि आनी, अनिल देसाईंचा आवर्जून उल्लेख करेन कारण या सगळ्या लढाईमध्ये ते दोघं आमच्याबरोबर नेहमी सुप्रीम कोर्टात आहात येतात आता मला काही लोक कधीतरी ट्रेनमध्ये वगैरे बस भेटतात मी परवा लातूरला जाताना त्या बाजूचे काही लोक भेटले होते आणि मला म्हणतात कशाला लढता हो आता झालं ना तुमची तुतारी वाजली मशालीला यश आलं आता कशाला लढत बसता म्हटलं ही लढाई तुतारीची किंवा मशालाच्या यशाची नाही आहे ही तत्वाची लढाई आहे तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे उद्धवजींचा पक्ष नेला उद्धवजीं हेच बाळासाहेब ठाकरेंचे उत्तराधिकारी आहेत हे वंदनीय बाळासाहेबांनी हयात असतानाच आपल्याला सांगितलं होतं त्यामुळे जर तुम्ही उद्धवजींकडूनच त्यांचा पक्ष आणि चिन्ह घेणार असाल तर हे फक्त उद्धवजींचा अपमान नाही आहे हा बाळासाहेब ठाकरेंना दुखवण्याचं पाप यांनी केलेलं आहे हा माझा त्यांच्यावर आरोप आहे आणि आदरणीय पवारसाहेब तर फाउंडर मेंबर आहेत त्याचे त्यामुळे कशाला लढत बसते म्हटलं आता कसं आहे सुप्रीम कोर्टात नाही गेलं ना काही दिवसात तर मलाच कसं तरी होतं की आता खूप दिवसात भांडले नाही कुणाशी ती त्यामुळे <laughs> हे यश अपयशाची लढाईच नाही आहे काही नैतिकतेच्या पण लढाई आयुष्यात लढाव्या लागतात त्यामुळे ही लढाई जी आपण लढतोय मशाल आणि तुतारीला महाराष्ट्राच्या जनतेने जो आशीर्वाद दिला आहे त्याबद्दल मी मनपूर्वक मायबाप जनतेची आभार मानते पण लढाई थांबणार नाही उद्धवजी तुमची बहीण म्हणून मी तुम्हाला शब्द देते की आम्ही सुप्रीम कोर्टातली ही लढाई लढापर्यंत मग तुम्हाला तो पक्ष पक्षचिन्हाचा काय करायचंय ते तुम्ही निर्णय तुम्ही आणि आदरणीय पवारसाहेब करा पण कितीही कष्ट किंवा लढावं लागलं तरी सुप्रीम कोर्टातली लढाई आम्ही अर्धवट सोडणार नाही जे हक्काचं आहे ते त्यालाच मिळालं पाहिजे आणि आज आपल्यावर अन्याय झालाय उद्या ते कुणावरही अन्याय करते त्याच्यामुळे ही दडपशाही आणि अदृश्य शक्तीला जे वाटतं की मी करीन तीच पूर्व दिशा हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानानी चालत नाही हा देश संविधानानीच चालणार आणि त्याच संविधानाच्या चौकटीत राहून हा देशासाठी आपण सगळे एकत्र लढूया आणि बरीच भाषणं आहेत त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही पण आज इथे आल्यानंतर महाविकास आघाडीच्या प्रचाराचा ओढणार असं सकाळपासून बातम्या चालल्या आहेत आणि जो मनाचा मोठेपणा उद्धवजींचं मन किती मोठं आहे हे त्यांच्यावर काम करताना फार जवळून आम्ही पाहिलेलं आहे आणि कोविडच्याही काळामध्ये एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी जी साथ ही सगळ्यांना आपल्याला दिली याबद्दल महाराष्ट्र हे ऋण मी म्हणणार नाही पण हे जे प्रेमाचं खरं नातं आहे हे कधीच विसरणार नाही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही अनेक वर्षे एकत्र काम केल्यामुळे ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात त्यामुळे आम्ही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं आहे पण एकत्र काम केलं आहे त्याच्यात दोघांचेही सहकार्याचं आणि पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे पण सेना ही काही वेगळी आहे असं कधीच आम्हाला वाटलं नाही जेव्हा आपण एकत्र अडीच वर्ष काम केलं तेव्हा एक खूप खेळीमेळीच्या वातावरणात विश्वासाच्या वातावरणात जे महाविकास आघाडीचं काम केलं तेच पुढची पाच वर्ष आपल्याला करायचे आहेत महाराष्ट्र आपली वाट बघतोय त्यामुळे आपण सगळ्यांनी पुढचे फक्त नव्वद दिवस हे जे काही असतील ते सगळं बाजूला ठेवून मी तुमच्या सगळ्यांचे फक्त नव्वद दिवस मागते या नव्वद दिवसात प्रश्नांची परिकाष्ठा करू पण महाराष्ट्रातला एक स्वाभिमानी दिल्लीच्या समोर न झुकणारच सरकार ही आणण्याची नैतिक जबाबदारी आज आपल्यावर आहे आज आपण आल्यानंतर आमचं सगळ्यांचं जे प्रेमानी स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानते पुन्हा एकदा आम्हाला सगळ्या खासदारांना जी साथ तुम्ही लोकसभेत दिली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी रामकृष्ण हरी लोकसभेपर्यंत कोणालाच त्यांची बहीण आठवली नाही निवडणुकीच्या निकालानंतरच बहीण आठवायला लागलेल्या आहेत दुर्दैव एका गोष्टीचं आहे की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कधी कळालंच नाही ते प्रेम आणि व्यवसायात गल्लत करत राहिले प्रेमात व्यवसाय नसतो आणि पैसे नसतात व्यवसायात प्रेम नाही व्यवसायात प्रेम करायला गेलं तर घाट्याचा धंदा होईल प्रेमात पैसे आले तर त्याला नातं म्हणत नाही दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्र सरकारचं त्यांना व्यवसाय आणि प्रेमातलं अंतरच कळालं नाही असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी अजितदादा पवार यांना सुनावलं दादा बोलताना म्हणाले होते की एक बहीण गेली तर हरकतच नाही आम्ही दुसऱ्या बहिणी आणू दीड हजार रुपयात हे नाते विकाऊ आहेत का हा आमच्या नात्याचा अपमान आहे निरागस असणाऱ्या बहीण भावाचं प्रेम जे असतं त्याला किंमत लावायचं पाप या महाराष्ट्र सरकारने केलंय अजित केलं आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्या आमचे दोन वीर बंधू भाषणात असं म्हणाले की आमचं लक्ष आहे कुठली बहीण कुठे मत देत आहे ऑक्टोंबरच्या निवडणुकीनंतर मी तुमचाच भाऊ आहे जसे दहा हजार दिले तसे परत घ्यायची ही ताकद माझ्यात आहे दुसरा म्हणतो की लिस्ट काढणार आहे डिसेंबर मध्ये बघणार कुठल्या बुथवर किती मध्ये पडले ते बघणार मग बघणार नातं आहे की नाही म्हणजे यांचं कुठलंही नातं प्रेमाचं नाहीये ते फक्त मताशी जोडलेलं आहे असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी महायुतीला चांगला सुनावलाय मला या दोन भावांना सांगायचंय की सगळ्या नको फक्त एक बहिणीचे पैसे परत घेऊन दाखवा मग काय करायचं आहे ते मी बघते असा इशाराही सुप्रिया सुळे दिलाय लोकसभेत चुकलं सुप्रिया सुळे समोर सुरेत्रांना निवडणुकीत उभं करायला नको होतं माझी चूक झाली असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले होते यानंतर अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यातील नातं पुन्हा आधीसारखं होईल का अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे जाणार का असे प्रश्न उपस्थित होत होते तर सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने अजित पवारांना त्यांच्या वक्तव्यावर आता अप्रत्यक्षपणे उत्तर देखील दिलंय आता यावर तुम्हाला काय या वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा